नाशिक जिल्ह्यातील दिव्यांग प्रवर्गातील अनुदानित व विनाअनुदानित शाळांचे परवाना नूतनीकरण प्रमाणपत्र प्रस्ताव दिव्यांग आयुक्तांकडे पाठवताना जागेची मूळ कागदपत्र व न्यायालयीन वाद या संदर्भात सखोल चौकशी करण्याची मागणी प्रहार दिव्यांग संघटनेचे जिल्हाध्यक्ष ललित पवार यांनी जिल्हा समाज कल्याण अधिकारी यांना दिलेल्या पत्रकात केली आहे. जिल्हा समाज कल्याण विभागाच्या वतीनं दिव्यांग बालकांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणून त्यांना समाजात समान हक्क व संधी मिळावी म्हणून दिव्यांग शाळांना परवानगी देण्यात येते. यात काही अनुदानित व विना अनुदानित शाळा आहेत, परंतु शाळा व्यवस्थापन हे जागेसंदर्भात कागदपत्रे परवाना नूतनीकरणासाठी सादर करताना जागेची मूळ मालक अथवा शाळेच्या नावे असलेली कागदपत्रे सादर करत नसल्याच्या तक्रारी आहेत. काही शाळांच्या जागेसंदर्भात न्यायालयीन वाद चालू आहे. असं असताना या शाळांचा परवाना नूतनीकरण प्रस्ताव दिव्यांग आयुक्तालयात पाठवल्यास शालेय दिव्यांग विद्यार्थ्यांच्या भवितव्यास काही वाद उद्भवल्यास शैक्षणिक नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. तरी असे प्रकार आढळल्यास त्यास प्रहार दिव्यांग संघटनेच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा जिल्हाध्यक्ष ललित पवार यांनी दिला. न्यूज ब्युरो, स्वराज आंदोलन न्यूज, नाशिक.